चला आज आपण जाऊया अमेरिकेचे भूत बघायसाठी. त्या पहिले सकाळची सुरुवात काहीशी अशी झालेली आहे आज. तर सकाळी ब्रेकफास्टमध्ये चपातीचं चिवडा आणि दही खाल्लं होतं. आणि तुम्ही विचार करत असेल दिवाळीनंतर कशी काय आज टपकली. सो दिवाळीनंतर एवढं साफसफाई सगळं दिवा दिवाळीचं फराळ हे सगळं बनवून ना खूप तब्येत खराब झाली होती. चांगलंच त्रास होत होता खूप. सो त्याच्यामुळे काहीच माझं झालं नाही व्हिडिओज करणं. त्यानंतर आज दिवाळीचं सगळं सामान काढून ठेवलं, कारण की बरी पण आत्ताच झाले मी कालपासून. संध्याकाळच्या वेळेस आमचं जायचं प्लॅन होतं, हॅलोवीन होतं. चला मग आता आपण जाऊया. मस्त आम्ही आवरून घेतलं आणि निघालो. मग अनन्याची एक फ्रेंड होती, आमच्या इकडेच राहते अपार्टमेंटमध्ये. सो मग त्यांना पण घेतलं, आम्ही सोबत गेलो होतो. तर पहिले आम्ही इव्हेंटला गेलो होतो हॅलोवीनच्या, तर तिथं काही संपलंच होतं सगळं ऑलमोस्ट. म्हणलं चला आता लास्ट इयर गेलो होतो तिकडे. आम्ही पहिले ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो ना, तिकडे जाण्याच्या स्कूलजवळ हे सगळं हॅलोवीनचं घरोघरी डेकोरेशन केलं होतं. खूप छान डेकोरेशन करतात ते लोक. तर इकडे अमेरिकेमध्ये हे हॅलोवीन का साजरं करतात ते तुम्हाला थोडक्यात सांगते. जसं आपण इंडियामध्ये कसं आपल्या पित्र करतो आपण, तर ते दरवर्षी एकतीस ऑक्टोंबरला हा सण साजरा करतात, जेणेकरून आत्मा घाबरून परत जाईल म्हणून. हळूहळू हळूहळू ह्यांची परंपरा अमेरिकेमध्ये खूप उत्साहात साजरी करतात. म्हणून मग लहान मुलं सगळे त्यांच्या घरी जातात एकेकांच्या. तिकडे लहान मुलांनी त्यांना असं बोलायचं असतं, trick or treat, trick or treat. So मग ते त्यांनी त्यांनी त्यांना त्याला चॉकलेटं देतात. आपल्या इंडियामध्ये लहान मुलांना, म्हणजे मी असंच बोलतीये, आपल्या इंडियामध्ये कसं लहान मुलांना भूत येईल झोपून जावा, भूत येईल झोपून जावा. आणि हे तर स्वतःहून भूतच आमंत्रण देतात की या आम्हाला भेटायला लहान मुलांना. नाहीतर आपल्या इंडियामध्ये तर सगळे घाबरून जातात भूताला. इकडं पण तसंच आहे, पण मज्जेशीर वाटतं त्यांना. जसे आपले सण असतात, म्हणजे आपले पित्र असतात, तेव्हा आपण पण सगळं करतो, त्यांना छान छान खायला देतो, सगळं त्यांचं मन शांत राहावं म्हणून कावळ्यांना तेन वगैरे. सो त्यानंतर अशा प्रकारे आम्ही सगळं घेतलं. त्यानंतर आमचं शॉप होतं जुन्या स्टोअरमध्ये, तिकडे मला झाडू घ्यायचा होता, सो तो घेतला आणि मग आम्ही घरी जायला निघालो. काहीतरी आमचं पंधरा मिनटावर घर होतं, हे जुन्या घराकडे गेलो होतो ना आम्ही. सो त्यानंतर मग काल अनन्या परत गेली होती स्कूलमध्ये, पण इव्हेंट होता तिच्या, तर तिकडचे थोडे क्लिप्स ॲड केलेले आहे, ते पण तुम्ही बघू शकता. सो असा घालवला आजचा दिवस. तरी थोडी थोडी वीक आहे मी, माझी बॉडी काही पूर्ण रिकवर नाही झालेली आहे, तरी मी आता रोज टाकायचा प्रयत्न करेल व्लॉग्स. चला भेटू आपण नंतर, बाय.